आज आंघोळ केली?
हा, आंघोळ केली.
हो, कोणी घातली आंघोळ?
सुनाने.
सुनाने घातली होय.
हा.
आणि जेवण केलं का?
जेवण आता जेवण केलं ते तुम्ही यायच्या आधी. जेवण बसली होती.
होय, मज्जा आहे मग.
हा.
मजा आहे जेवण खाऊन.
हा.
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 सुनबाई आज मग काय चकाचक केली सासूबाईला?
केली चकाचक. <laughs> गरमी आली म्हणून अ, घातली हिने.
इनी बिनी घालायची असं. इनी बिनी घातली का? घातली होय.
हा.
अं, काय आज आजीबाईची मजा आहे.
हा.
हा.
हाय, मजा आहे आज.
आज आहे मजा.
हा.
रात्री चहा आलता का?
आलत की.
आलता का?
हा.
माझ्याच लक्षात राहत नाही चहा दिला का नाही. हा.
तुमच्या आलता, तुम्हीच की घेऊन आलता.
मी चालतोय घेऊन.
तुमच्या लक्षात आहे का?
लक्षातच नाही राहत.
गला सकाळ दिला की म्या.
हा, मग म्हातारीच्या लक्षात राहत.
तो तुमच्या जवळ दिला गलास, तुमच्या जवळ गलास दिला आणि तुम्हीच चहा घेऊन आलता.
हम्म. हा, म्हातारीच्या लक्षात नाही राहत हा?
राहत लक्षात माझ्या.
हा, माझ्या नाही राहत.
हम्म.
आमचे डोळे गेल्यात मोबाईलनी. मोबाईल बघून बघून डोळे गेल्यात.
लय बघायचा नसतो बो मोबाईल.
हा.
लय बघू नाही मोबाईल मोबाईल.
हम्म. तुमच्या काळात नव्हता ना मोबाईल, त्यामुळे डोळे चांगले आहेत.
नाही. हो ना.